नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की कॉलेजमधून कमळीला रेस्टिकेट केल्याची बातमी अन्नपूर्णापर्यंत पोहोचते आणि गुरुजींनी पण अन्नपूर्णेला सांगितलेलंच असतं की नातीच्या जीवाला धोका आहे आणि ह्या सगळ्यांमुळे अन्नपूर्णा खूपच रागावते आणि दरवेळेला कमळीला होणाऱ्या अन्यायाचा सामना करत अन्नपूर्णा ठरवते की ह्या अन्यायाचा शेवट करायचाच आहे आणि ती कॉलेजमध्ये येताच कमळीच्या बाजूने उभी राहते आणि प्रिन्सिपलसुद्धा कायमची शिक्षा दिली जात असल्याचं ठरवतात. तर हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळं बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की कमळीला त्रास देणाऱ्या प्रिन्सिपलची व्यवस्था केली जाते. तर कामिनी आणि अनिकाही कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यामुळे शक्ती उडवली गेलेली आहे. शिवाय केमिस्ट्री लॅबमधून लाईव्ह CCTV footage अन्नपूर्णाच्या हाती येतं आणि ज्यामुळे ती ह्या सगळ्यावरती पूर्ण नियंत्रणात असते. अन्नपूर्णा ऋषीला पण फटकारते की कमळीवरती अविश्वास दाखवल्यामुळे त्यांनी चुकीचे निर्णय घेतलेले आहेत आणि सगळ्यांना योग्य शिक्षा मिळवून दिलीच पाहिजे असं ती विचार करते. अनिकालाही रिस्टिकेशनचा न्यायाचा सामना करावा लागतो, कारण जर कमळी निर्दोष असल्याचे सिद्ध झाले आणि ती शिक्षा मिळाली तर समान न्यायानुसार अनिकालाही तीच शिक्षा होणे आवश्यक आहे. एक्झायटिंग एपिसोडमध्ये आपण बघतो की कमळीला रिस्टिकेट केलं जातं. दोघांनीही हॉस्टेल रूम आणि कॉलेजमधील काम कमी करण्यास सांगितलं जातं आणि अनिका मात्र खुश आहे, कारण तिला फार त्रास झालेला नाही. कामिनी घरी येते, अनिका तिला मिठी मारते आणि आनंद व्यक्त करते. कमळीची रेस्टिकेशन झालेली आहे आणि कामिनी पण खूप खुश असते, परंतु ही बातमी अन्नपूर्णाला ऐकायला मिळते आणि तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. गुरुजींच्या सूचना आठवतात आणि तिला असं आठवतं की तुमच्या मोठ्या नातीच्या जीवाला धोका आहे. अन्नपूर्णा विचार करते की काहीतरी गडबड आहे आणि तिने कमळीला मदत करण्याचा निर्णय घेतलेलाच पाहिजे आणि तिने घेतलेला आहे. कमळी आणि निंगी आपली रूम खाली करत असताना कमळी सांगते, थांब, आपण कुठेही जायचं नाही, आपली लढाई आपणच लढायची आहे, आपण निर्दोष आहोत आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याशिवाय गप्प बसायचं नाही. निंगी विचारते, पण आपल्याला कोण इथे थारा देणार? तेव्हा कमळी ठाम राहते आणि कोणी नाही असं म्हणत तू म्हणते की तू माझ्यासोबत आहेस ना, आम्ही हरणार नाही, आपण हरणार नाही आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करू. तितक्यातच तिथे शंभू येतो आणि सांगतो की अनिका आणि तिच्या ग्रुपने कमळी आणि निंगीला त्रास देण्याचा प्लान बनवला होता, पण त्याने वेळेवरती प्लान उघड केला आणि बचाव केला. कमळी म्हणते, बरं झालं शंभू, आता बघ माझं पुढचं पाऊल काय असेल. इकडे अन्नपूर्णा कमळीला भेटायला येते कमळी विचारते, काय मदत करू? तेव्हा अन्नपूर्णा म्हणते की CCTV footage हवे आहेत. ती फुटेज मिळवून कमळीला देते आणि पुढे मोठा प्लान रचते. कमळी आणि निंगी प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये जातात आणि ऋषी आधीच तिथे असतो. प्रिन्सिपल विचारतात, तुम्ही काय करताय इथे? तेव्हा ऋषी सांगतो की सगळ्यांना एक संधी द्या, कारण चूक कोणाकडूनही होऊ शकते. कमळी म्हणते, माझी लढाई स्वतः मी लढणार आहे, माफी मागणार नाही. शंभू खुलासा करतो की अनिका ही दोषी आहे आणि कमळी स्टेप बाय स्टेप स्वतःचे निर्दोषत्व सिद्ध करते. प्रिन्सिपल सुरुवातीला फुटेज खोटं असं म्हणतात, पण अन्नपूर्णा जोरदारपणे सत्य दाखवतात आणि शेवटी कमळी निर्दोष ठरते आणि अन्नपूर्णा तिच्या बाजूने उभे असतात. पण ह्या सगळ्यानंतर कमळी आणि ऋषीमध्ये दुरावा होतो. कमळी रागात ऋषीला माफ करत नाही आणि रागानेच तिथून निघून जाते. तर पुढच्या भागामध्ये हा दुरावा कसा मिटवला जातो हे आपल्याला दिसणार आहे. आणि हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.